श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपण त्रिपुरवात कशी लावायची आहे, त्याचप्रमाणे ही वात का लावली जाते, कुठे लावायची आहे, कधी लावायची आहे. तसेच या दिवशी शिवपूजनाला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे आणि म्हणूनच शिवमंदिरामध्ये सुद्धा एक वस्तू आपल्याला ठेवायची आहे ज्यामुळे आपल्या कितीही कठीण इच्छा असतील तर त्या पूर्ण होतील. यंदा त्रिपुरारी पौर्णिमा जी आहे तर ती पंधरा नोव्हेंबरला आहे. पौर्णिमा तिथी जी आहे तर ती पंधरा नोव्हेंबरला सकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी सुरू होईल आणि सोळा नोव्हेंबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे आपल्याला पंधरा नोव्हेंबरलाच त्रिपुरारी पौर्णिमा जी आहे तर ती साजरी करायची आहे. या दिवशी भगवान शिवांनी त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला होता. चातुर्मासाचे जे चार महिने असतात तर भगवान विष्णू हे निद्रावस्थेत असतात आणि त्यावेळेला सृष्टीचा कारभार जो आहे भगवान शिवशंकर चालवतात. कार्तिक शुक्ल पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमा, तर या दिवशी भगवान शिवांनी सर्व देवांवर कृपा केली आणि त्रिपुरासुराचा अंत केला. आपल्याही जीवनातील अंधकार दूर व्हावा, नकारात्मकता नष्ट व्हावी, आपल्या आयुष्यातील जी काही दुःखे आहेत तर ती संपावीत, त्याचप्रमाणे समस्यांचे निराकरण व्हावे यासाठी या दिवशी भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये किंवा कोणत्याही मंदिरामध्ये किंवा घरी दीपदान केले जाते. त्याचप्रमाणे त्रिपुरवात जी आहे तर ती सुद्धा जाळली जाते. आता ही त्रिपुरवात जी आहे तर ती कशी करायची आहे, त्याचप्रमाणे कधी करायची आहे आणि आपल्याला ती जी वात आहे तर ती कधी लावायची आहे, तर हे सुद्धा आपण आता पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. ज्याप्रमाणे आपण दिवाळी साजरी करतो त्याचप्रमाणे त्रिपुरारी पौर्णिमा ही साजरी केली जाते आणि म्हणूनच या दिवसाला देवदिवाळी म्हणून सुद्धा ओळखले जाते. या दिवशी दीपोत्सव केला जातो. शक्य असेल तर या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, अभ्यंग स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये चार थेंब गंगाजल आपल्याला टाकायचं आहे. त्याचप्रमाणे चिमूटभर हळद सुद्धा टाकायची आहे. आपला जो मुख्य दरवाजा आहे तर तो आपल्याला स्वच्छ करायचा आहे. त्याचप्रमाणे मुख्य दरवाजावरती स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, उंबरठा पूजन जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे, मुख्य दरवाजाची सुद्धा पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे देवपूजा करायची आहे. या दिवशी देवांना विधिवत अभिषेक करायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर शिवलिंगाची सुद्धा आपल्याला या दिवशी विधिवत पूजा करायची आहे. शिवलिंगावरती अभिषेक करताना ओम नमः शिवाय म्हणत आपल्याला हा अभिषेक करायचा आहे. महिलांनी फक्त नमः शिवाय म्हणत हा अभिषेक करावा, तर पुरुषांनी ओम नमः शिवाय म्हणत हा अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे.
आणि आपल्याला संध्याकाळच्या वेळेला त्रिपुरवात जी आहे तर ती लावायची आहे. आता ही जी त्रिपुरवात आहे तर ती आपण मंदिरामध्ये जाऊन लावू शकतो आणि मंदिरामध्ये जाणे शक्य नसेल तर आपल्याला आपल्या घरामध्येच ही त्रिपुरवात लावायची आहे. आता त्रिपुरवात म्हणजे काय, तर सातशे पन्नास वाती आणि साडेतीन वेड्यांची एक ही वात असते. म्हणजे काय, तर आपल्या हाताच्या बोटांभोवती कापसाच्या धाग्याचे साडेतीन वेढे घालून त्याची एक वात जी आहे तर ती बनवली जाते आणि अशा सातशे पन्नास वाती म्हणजे ही त्रिपुरवात. सध्या बाजारामध्ये मार्केटमध्ये त्रिपुरवात जी आहे तर ती आपल्याला सहज मिळते. आपल्या घरातील नकारात्मक बाधा जी आहे तर ती नष्ट व्हावी आणि म्हणूनच ही त्रिपुरवात जी आहे तर ती जाळली जाते. या दिवशी मंदिरामध्ये तसेच घाटावरती दिवे लावले जातात. एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ, त्याचप्रमाणे एकशे एक तर असे दिवे आपण या दिवशी दान करू शकतो, ज्याला आपण दीपदान म्हणत असतो. तसेच या दिवशी देवांना त्रास देणाऱ्या त्रिपुरासूर राक्षसाचा अंत भगवान शिवांनी केला आणि याचे प्रतीक म्हणूनच हा दिवस जो आहे तर तो साजरा केला जातो. ज्याप्रमाणे त्रिपुरासूर म्हणजेच वाईटाचा अंत झाला, त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील वाईट ज्या गोष्टी आहेत किंवा अडचणी आहेत, आपली पापे आहेत तर ती नष्ट करण्यासाठी ही त्रिपुरवात जी आहे तर ती जाळली जाते. भगवान महादेवांचा विजय सोहळा म्हणून सुद्धा हा दिवस ओळखला जातो. चार महिन्याच्या चातुर्मासामध्ये विष्णू निद्रावस्थेत असताना त्रिपुरासुराने सर्वांना सतावून सोडले होते, तेव्हा भगवान शिवांनी त्याचा वध केला. त्याचा दुष्टपणा, अहंकार तर ह्याचाही अंत झाला. म्हणूनच या दिवशी आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊन भगवान शिवांना बेलपत्र अर्पण करायचे आहेत. यामुळे वैकुंठ प्राप्ती होत असते. आता बेलपत्र अर्पण करताना ते नेहमी पालथे अर्पण केले जाते. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, जर बेलपत्र मिळाले नाही तर तुम्ही शिवलिंगावरती अगोदर जे बेलपत्र अर्पण केलेले आहे तर ते उचलून स्वच्छ धुवून पुन्हा जरी अर्पण केले तरी चालेल, परंतु आवर्जून या दिवशी शिवमंदिरामध्ये आपल्याला बेलपत्र जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी बघा महादेवांना तुळस जी आहे तर ती सुद्धा आपण अर्पण करू शकतो. इतर वेळेला कधीही महादेवांना तुळस अर्पण केली जात नाही, परंतु या दिवशी आपण महादेवांना तुळस अर्पण करू शकतो आणि विष्णूंना बेलपत्र अर्पण करू शकतो. तसेच त्रिपुरवातीचा जो संच आहे किंवा तुम्ही जर घरीच त्रिपुरवात बनवणार असाल तर ही त्रिपुरवात जी आहे तर ती सुद्धा तुम्ही शिवमंदिरामध्ये जाळू शकता. म्हणजे तुम्ही घरी सुद्धा जाळू शकता आणि शिवमंदिरामध्ये जाऊन त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही सातशे पन्नास वातींचा एक संच जो आहे तर तो जाळू शकता. आणि या त्रिपुरवातीच्या ज्वलनासोबतच आपल्यामधील जे काही वाईट गुण असतील, अहंकार असेल, मत्सर असेल तर तो सुद्धा आपल्याला जाळून टाकायचा आहे. आपल्यामध्ये सात्विकता यावी, त्याचप्रमाणे आपल्या घरातील सर्व नकारात्मकता, वाईट बाधा नष्ट व्हावी तर यासाठी आपल्याला त्रिपुरवात जी आहे तर ती जाळायची आहे.
या दिवशी प्रदोषकाळी शिवांची आपल्याला पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे शिवांना भस्म अर्पण करायचं आहे, पांढरे फुल अर्पण करायचं आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे बेलपत्र आणि तुळस सुद्धा अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण या दिवशी आपण जी त्रिपुरवात जाळलेली आहे तर त्याचं भस्मसुद्धा शिवपिंडीवरती वाहू शकतो. आणि आवर्जून आपल्याला अजून एक गोष्ट जी आहे तर ती शिवपिंडीवरती अर्पण करायची आहे, ती म्हणजे काळे तीळ सुद्धा आपल्याला या दिवशी अर्पण करायचे आहेत. यामुळे आपल्या कठीणातील कठीण ज्या काही इच्छा आहेत तर महादेव आपल्या त्या इच्छा पूर्ण करत असतात. परंतु या दिवशी आपल्याला काही चुका ज्या आहेत तर त्या अजिबात करायच्या नाहीत. जसं की या दिवशी मांसाहार करायचा नाही, मद्यपान करायचा नाही, घरामध्ये भांडण, कलह, कटकट करायच्या नाहीत, कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणालाही अपशब्द बोलायचा नाही. त्याचप्रमाणे या दिवशी काळ्या रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे नाहीत, कारण काळे वस्त्र परिधान करून आपल्याला कोणतीही पूजा करायची नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये धार्मिक विधीमध्ये काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते वर्ज्य सांगितलेले आहेत. तसेच आपल्याला दिवसा झोपणे सुद्धा टाळायचे आहे. या दिवशी एखाद्या पणतीमध्ये सातशे पन्नास वाती घालून आपण तो प्रज्वलित करत असतो आणि ही पणती ठेवताना आपल्याला त्याखाली थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या मात्र आवर्जून ठेवायच्या आहेत. डायरेक्ट जमिनीवरती आपल्याला पणती किंवा दिवा जो आहे तर तो ठेवायचा नाही, ही सुद्धा काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. महालक्ष्मी अष्टकम असेल, श्रीसुक्तम असेल, कनकधारा स्तोत्राचं पठण असेल तर हे सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. माता लक्ष्मीला आवर्जून या दिवशी खिरीचा नैवेद्य दाखवा, कारण पौर्णिमा तिथी जी आहे तर ती माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे. तुम्ही तांदळाची खीर बनवू शकता, शेवयाची खीर बनवू शकता किंवा रव्याची खीर बनवू शकता. यामध्ये थोडेसे केशर सुद्धा तुम्ही घालू शकता आणि माता लक्ष्मीला त्यासोबत देवघरातील सर्व देवांना तुम्ही केशर मिश्रित खिरीचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवू शकता आणि हा नैवेद्य श्रीहरी विष्णूंना सुद्धा अतिशय प्रिय आहे. तर अशा प्रकारे काही चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या नाहीत आणि आवर्जून तुम्ही या दिवशी त्रिपुरवात जी आहे तर ती नक्की जाळायची आहे.